लग्न म्हटलं की नऊवारी साडी आलीच, कारण सप्तपदी असेल, गोंधळ पूजा असेल, अशा बऱ्याच कार्यक्रमांसाठी आजकाल नऊवारी साडीची पसंती आहे. तर ह्याच साड्या मी मुलचंद शॉप पुणे इथून खरेदी केल्या आहेत, कारण घरीही एक लग्न समारंभ आहे. तर अशा या समारंभासाठी आम्ही घेतलेल्या काही साड्या आणि त्याचा मी आज रिव्ह्यू तुमच्यासमोर करणार आहे. तर तुम्हीही ह्या साड्या एकदा नक्की बघा, तुम्हाला कशा वाटतात कमेंटमध्ये जरूर कळवा. आणि जर तुम्हाला अशा प्रकारची एखादी साडी घ्यायची असेल तर पुण्यातील मुलचंद शोरूमला नक्की भेट द्या. खूप वेळ न घालवता आता आपण स्टार्ट करूया व्हिडिओ. बघूया पहिली साडी जी आहे सुंदरशी जांभळ्या कलरमध्ये आणि तुम्हालाही हा कलर खूप आवडेल. बघा, तुम्ही बघू शकता स्क्रीनवर हा कलर आणि ही साडी. तर पहिले म्हणजे हा कलर बघून घ्या, अतिशय सुंदर असा जांभळा कलर आणि त्याचा पदर मी तुम्हाला पहिल्यांदा दाखवते, कारण त्याची घडी कशी स्टार्ट होते. तर बघू शकता बनारसी पॅटर्नमधली ही साडी अतिशय सुंदर दिसत आहे. नंतर जशी जशी आपण याला खोलूया, बघा खोलूनही मी तुम्हाला दाखवते. तर ही साडी अशा टाईपमध्ये जांभळा कलर आणि ही घेतली आहे मी मस्तानी पॅटर्नची एक रेडीमेड स्टिच साडी. तर तुम्ही तिला बघू शकता पूर्ण तिचा लुक कसा आहे. मी काही फोटोही यामध्ये अपलोड करेल, तर तुम्ही तेही बघू शकता की या साडीवर कसा लुक येतो ते. आणि मागूनही असा सुंदर काष्टा याचा दिसतो, बघू शकता तुम्ही. तर हा कलर अतिशय गोड वाटत होता आणि बघा ना किती सुंदर असा फिरणारा कलर हा या नऊवारी साडीचा आहे. तर जर तुम्ही ब्राईड असाल तर तुमच्याकडे असा एक व्हायब्रंट लुक, असा सुंदर कलर असावा आणि कारण यात फोटोही खूप सुंदर येणार आहेत. आणि ज्यावर ग्रीन कलरचं ब्लाऊज म्हणजे हिरव्या कलरचं ब्लाऊज जर घातलं तर अतिशय सुंदर असा हा बघा मी तुम्हाला अंगावर टाकून दाखवते. तर हा कलर आहे. तर अशा प्रकारे ही जर नऊवारी घातली तर तुम्ही चार चौकामध्ये नक्कीच उठून दिख दिसाल. तुम्ही जर ब्राईड असाल तर खरंच ही खूप सुंदर सप्तपदीला नेसण्याजोगी ही साडी आहे. हिरवा शेला जर यावर घेतला तर अतिशय सुंदर दिसणार आहे. बघा पायापर्यंत अशा ह्या सुंदर प्रकारे याच्या ज्या मस्तानी पॅटर्नच्या ज्या चुन्या आहेत त्या पडलेल्या आहेत आणि अतिशय सुंदर स्टिचिंग आहे. कसलाही प्रॉब्लेम तुम्हाला येणार नाही आणि खरंच खूप रिझनेबल रेट म्हणजे फक्त अठ्ठावीसशे रुपयामध्ये ही साडी पडली आहे. तर तुम्हाला खरंच म्हणजे जर साडी घ्यायची असेल तर नक्कीच मुलचंदला एकदा भेट द्या. दुसरी साडी बघतोय आपण जी आहे इरकल पॅटर्नमध्ये. इरकल आहे, हा प्युअर इरकल आहे आणि त्याचे काठ त्याला खूप कॉम्प्लिमेंट करताय बघा. तर हा इरकल पॅटर्न जेव्हा तुम्ही एखादी सायडर असाल किंवा जर ब्राईडला गोंधळ जी प्रोस म्हणजे गोंधळ जो करत असतो आपण लग्नाच्या आधी देवीचा गोंधळ, तर त्यासाठी जर तुम्ही ऑक्सिडाईज ज्वेलरीसोबत ही साडी नेसली तर अतिशय सुंदर दिसणार आहे आणि काहीतरी वेगळं लूक, कारण गोल्डन मोत्याचे दागिने हे प्रत्येकच कार्यक्रमामध्ये आपण घालणार, मात्र अशी साडी आणि गोल्डन ज्वेलरी न कंबाईन करता जर ऑक्सिडाईज जर घातली तर अतिशय सुंदर असा हा याचा लुक येणार आहे. तर तुम्ही बघू शकता. पण आम्हाला ना हळदीसाठी एक नऊवारी साडी घालायची आहे, तर तेव्हा मग मी कसली साडी घालू, कशी साडी घालू आणि नऊवारी साडीमध्ये काय कॉम्बिनेशन घेऊ? तर आपल्याकडे आहे हे तिसरं कॉम्बिनेशन जे हळदीच्या सिरेमनीमध्ये ही पण नऊवारी साडीच आहे. ही काय सिम्पल आपली सहावार नाही आहे, ही नऊवार वाटलं तर तुम्हाला मी उघडून दाखवू शकते. तर ही पण एक नऊवार आहे आणि ही मी स्टिच केलेली न घेता, म्हणजे इरकल जी आधी दाखवली ती पण आणि ही पण, हे स्टिच न करता घेतलं आहेत, कारण ऑन टाईम एखाद्या वेळेस आपल्याला वेगवेगळ्या पॅटर्नच्या घालायच्या असतात, म्हणजे कधी ब्राह्मणी कधी पेशवाई. तर पिवळ्या कलरला जर हे ब्ल्यू कॉम्बिनेशन तुम्ही घेतलं तर या हळदीच्या कार्यक्रमामध्ये अतिशय सुंदर उठावदार अशी ही नऊवारी साडी तुम्हाला दिसेल. आणि हे बघा, हिचं हे कॉम्बिनेशनही खूप सुंदर म्हणजे ट्रेंडिंग असं कॉम्बिनेशन आहे, तुम्ही बघू शकता. हा तिचा पदर आहे आणि ही येलो कलरची सुंदर अशी एक नऊवारी तुमच्यासाठी, जर ब्राईड असाल तर हळदीच्या कार्यक्रमामध्ये तुम्ही अशा टाईपची येलो कलरची जर तुम्हाला नऊवारी घालायची असेल तर तुम्ही ही एक पॅटर्न घेऊ शकता. सिल्कमध्ये जर तुम्ही बघणार असाल तर हा कलर कॉम्बिनेशन घ्यायला काहीही हरकत नाही आहे. बघा, प्युअर सिल्क असल्यामुळे काठाही एकदम उठावदार आणि सुंदर दिसतात आहे. तुम्ही हे साडी कुठे घालावी तर मला तरी असं वाटतं सप्तपदीला वगैरे किंवा गृहप्रवेशालाही बऱ्याच ब्राईड्स आजकाल नऊवारी नेसतात, तर त्यावेळेसही तुम्ही अशा प्रकारची सुंदर असं कलर कॉम्बिनेशनची नऊवारी नेसू शकता. तर ही झाली आपली चौथी सुंदर अशी नऊवारी साडी, ज्याला आहे रेड कॉम्बी कलरचा सुंदर असा पदर. तर खरंच ही नऊवारी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. आता नेक्स्ट नऊवारी साडी बघूया, जी आहे बघा थोडंसं वेगळा पॅटर्न आहे आणि थोडंसं पिंक शेडमध्ये पदर आहे तिचा पूर्ण भरलेला. हे बनारसी नसून एक कॉटन सिल्कमध्ये ही नऊवारी आहे. तर ही पण स्टिचमध्ये आम्ही घेतली आहे आणि हिचं कलर कॉम्बिनेशन खूप मला आवडलं. ॲक्च्युली सायडर असाल तर खूप छान असं कॉम्बिनेशन, जसं मी आधी आपण चिंतामणीला रे रेड कॉम्बिनेशन बघितलं तर हे राणी कलरचं कॉम्बिनेशन आहे. असा याचा पदर येणार आहे, तोही तुम्ही बघू शकता. ही कॉटन सिल्कमधली आहे की ज्यांना बनारसी नाही घालायचं आहे, थोडं सायडर लुक, थोडा लाईट लुक हवा आहे, तर त्यांनी ही कॉटन सिल्कची नऊवारी साडी घ्यायला हरकत नाही. काठही अगदी सुंदर आहे, तुम्ही बघू शकता. समोरून तिला मस्तानी पॅटर्नमध्ये स्टिच केलेला आहे आणि मागून असा सुंदर काष्टाही त्याचा रेडीमेड आपल्याला मिळतोय, तर तोही तुम्ही बघू शकता. अतिशय सुंदर असा काष्टा दिसतो. प्रॉपर जेव्हा आपण वेअर करू तेव्हा बॉडीला फिट आल्यामुळे हा काष्टा उठ उठावदार दिसतो. तर मी तर म्हणेल की नऊवारी साडी घेताना स्टिचच घ्या, कारण कसं आहे, लग्नामध्ये खूप गडबड आणि खूप वेगवेगळे विधी असतात, तर त्या विधींमध्ये प्रत्येकच विधीला तयार होणं किंवा आपल्याला कोणीतरी काष्टा साडी नेसवून देईल या भरोशावर आपण अनस्टिच साड्या घेतो. मात्र त्या अनस्टिच साड्यांचा प्रॉब्लेम असा होतो ना की त्या म्हणजे इतक्या सुंदर वेळेवर नेसल्या जात नाही किंवा वेळ नसतो, त्यामुळे कधी कधी आपण घालतही नाही. साधी सिंपल सहावार साडी घेऊन घालून तयार होतो. तर स्टिच साडी जर तुमच्याकडे एखादी असेल तर तुम्ही ऑन टाईम कितीही गर्दी असो, कितीही गडबड असो, तर तुम्ही साडी नेसू शकताही. तुम्ही जर ब्राईड असाल किंवा सायडर असाल तर वेल्वेट साडी जनरली घेऊ नका असं मला वाटतं, कारण वेल्वेट साडीचं एक म्हणजे काय, थोडंसं ते ट्रॅडिशनलमध्ये जात नाही, त्यामुळे ते थोडंसं वेगळं पडतं. म्हणजे जेव्हा आपण सगळ्यांच्या ग्रुपमध्ये वेल्वेट साडी घालतो तर ते थोडंसं चांगलं वाटत नाही. पण जर एखादा तुमचा एखादे प्रोग्राम्स असतील, म्हणजे तुमचा लेडीजचं किट्टी ग्रुप असेल किंवा तुमचं काही मंगळागौर कार्यक्रम असेल, तर त्यावेळेस तुम्ही वेल्वेटची साडी जी नऊवार मिळते ती तुम्ही नक्की नेसा, तुमची हौसही पूर्ण होईल. मात्र जर लग्नात नेसायची असेल, तुम्ही ब्राईड असाल तर जनरली तुम्ही ट्रॅडिशनल म्हणजे सिल्कमध्ये, बनारसीमध्ये किंवा प्युअर सिल्क, कॉटन सिल्कमध्ये ह्या नऊवारी साडी घेऊ शकता. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा आणि खरंच अशा सुंदर अशा मूळचंदमधून ह्या साड्या मी घेतलेल्या आहेत दोन तीन हजाराच्या रेंजमधल्या. तर अतिशय छान असा पॅटर्न आहे. ब्राईड असा का सायडर असा, तुम्हाला ह्या साड्या खूप आवडतील. तर नक्की व्हिजिट करा मुलचंद शॉप पुणे येथे. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.